नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण चहाचा मसाला कसा बनवायचा तो बघणार आहोत. रोजच्या चहामध्ये चहा मसाला टाकला की तो चहा चविष्ट लागेल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. वेलची दहा ग्रॅम, लवंग दहा ग्रॅम, काळी मिरी पंचवीस ग्रॅम, दालचिनी दहा ग्रॅम आणि जायफळ एक, सुंठ पावडर पन्नास ग्रॅम. आपण हे मसाले भाजून घेऊया. तर इथे मी एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी दालचिनी, जायफळ, काळी मिरी, हिरवी वेलची, लवंग हे घालते आणि हे मसाले मी दोन मिनिट मीडियम गॅसवरती भाजून घेते. खडे मसाले भाजल्याने मसाल्यांना खूप छान टेस्ट येते. तर इथे हे मसाले हे बघा भाजून झाले आहेत. तर हे मी काढून घेते दुसऱ्या भांड्यामध्ये आणि आपण थंड करून घेणार आहोत आणि नंतर मिक्सरला लावून घेणार आहोत. तर हे बघा इथे थंड झालेत मसाले. आता मी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये हे खडे मसाले घालते आणि मिक्सरला लावून घेते. इथे मी मिक्सरला लावून घेतले आहे. आता यामध्ये मी सुंठ पावडर मिक्स करते. जर तुमच्याकडे सुंठ असेल तर तुम्ही सुंठसुद्धा घालू शकता. इथे मी पावडर घेतली आहे आणि परत मिक्सरला लावून घेतले आहे. तर तयार आहे आपला चहाचा मसाला. हा मसाला आपण बरणीमध्ये भरून ठेवला तर तो सहा ते सात महिने चांगला टिकला जातो आणि आपल्याला जेव्हा चहा बनवायचा आहे तेव्हा आपण चहामध्ये हा चहा मसाला टाकायचा. चहा खूप चविष्ट बनतो. तर इथे मी चहा केली आहे आणि त्यामध्ये मसाला घातला आहे आणि ही चहा मी आता सर्व करते. तर हा मसाला तुम्ही नक्की करून बघा, चहा खूप टेस्टी बनते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.